नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी नितीन वानखेडे सर आणि सर्वांचे स्वागत आहे आपल्या lakshya academy मध्ये. आणि आज आपण पाहणार आहोत प्रकरण तिसरे गणित भाग एक मधील जो प्रकरण तिसरे कोणता आहे, अंकगणिती श्रेणी, यामधील आपला सराव संच तीन पॉईंट दोन चालू होता, तो आज आपण पाहणार आहोत. ठीक आहे, तर पाहून घ्या प्रक क्वेश्चन क्रमांक वन आपल्याला काय म्हणतोय ते सर्वात पहिले आपल्याला समजून घ्यायचं आहे. तर क्वेश्चन वन काय दिलेलं आहे ते आपण पाहूयात. तर प्रकरण पहिल्यामधला सॉरी क्वेश्चन पहिल्यामधला काय म्हणायला लागला पहा. क्वेश्चन फर्स्ट, खालील दिलेल्या अंकगणिती श्रेणीवरून चौकटीत योग्य संख्या लिहा. आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला काय केलेलं आहे, चौकटी दिलेल्या आहे, त्या रिकाम्या चौकटी म्हणजे एम सी क्यू सारखं आपल्याला काय करायचं आहे, इथं फिलअप करायचं आहे. ॲक्टिव्हिटी काय करायची, पूर्ण कंप्लीट करायची आहे. ठीक आहे, तर आपल्याला चौकटी भरायची आहे तर योग्य पर्याय लिहून किंवा योग्य संख्या लिहून. तर सर्वात पहिले पहा तुम्हाला काय दिलेलं आहे क्वेश्चन नंबर वन. तर इथे काय म्हणतोय one comma eight comma fifteen comma twenty two dash dash dash. आता तुम्हाला माहिती आहे अंकगणिती श्रेणीमध्ये जेव्हा आपल्याला हे सर्व नंबर दिलेले असतात, आपल्याला श्रेणीमध्ये आपण पहिल्या अंकाला काय म्हणत असतो, ए म्हणत असतो किंवा टी वन म्हणत असतो. ठीक आहे, तर इथं पहिले पद असते ते ए कशानं दर्शवलेलं असते, पहिलं पद आपण ए न दर्शवलेलं असते किंवा त्याला आपण टी वन असे म्हणत असतो. हे तुम्ही लक्षात घ्यायचं आहे. तर ए म्हणजेच कोण आहे आपला, वन आहे, म्हणजेच टी वन पण कोण असेल आपला, वनच असेल. ठीक आहे, तर तुम्ही याला एक तर तुम्ही ए बरोबर टी वन या पद्धतीतही लिहू शकता. ए आणि टी वन हे एकच आहे, म्हणजे पहिलं पद आहे. आता टी टू म्हणजेच कोण आपला दुसरं पद आहे, जे की इथे काय दिलेलं आहे तुम्हाला, एट दिलेलं आहे. टी थ्री कोण आहे आपलं, ती-, तिसरे पद आहे फिफ्टीन, आणि चौथं पद जर समजून घ्यायचं झालं तर टी फोर कोण असेल आपला, ट्वेंटी टू आहे. ठीक आहे, हे तुम्हाला लक्षात येत असेल, टी फोर ट्वेंटी टू दिलेला आहे. ठीक आहे, आणि यानंतर काय करशाल तुम्ही, आता यांमध्ये फरक काढायचा आहे, सामान्य फरक, जे डिफरन्स आपण डी न दाखवलेला आहे, स्मॉल डी न. ठीक आहे, तर आपण काय करूया, त्यासाठी आपल्याला काही फॉर्म्युले दिलेली आहे. तर T two minus T one असा फॉर्म्युला दिलेला आहे. तर T two minus T one काय होईल पहा बरं. टी टू काय दिलेला आहे, एट दिलेला आहे, मायनस टी वन काय दिलेला आहे, वन दिलेला आहे. तर एट मायनस वन काय होणार आहे इथे, सेवन आपल्याला आन्सर मिळालेला आहे. ठीक आहे, परत पहा T three minus T two, तिसरं पद कोण आहे इथे, फिफ्टी आहे, आणि मायनस करून टी टू कोण आहे पहा बरं, एट आहे. परत पहा फिफ्टीन मधून एट सबस्ट्रॅक्ट केले तर आपल्याला प्लस सेवनच आन्सर मिळाले, म्हणजे याचा सामान्य फरक किती येतोय, सेवन असा येतोय. म्हणून आपण डिफरन्स डी किती घेऊयात, सेवन घेऊयात. हेच आपल्याला काढायचं होतं, इथं ॲक्टिव्हिटी पूर्ण करायची होती. ठीक आहे, इथं घेतली. आता पहा, आता दुसरा क्वेश्चन बघा यामध्ये काय दिलेला आहे, तर three comma six comma nine comma twelve up to dash dash. तर आता ही ॲक्टिव्हिटी पूर्ण करा. ठीक आहे, पाहूयात. तर टी वन या ठिकाणी आपल्याला पहिलं पद लिहायचं आहे, म्हणजेच ए वन सॉरी ए बरोबर टी वन आहे, तर टी वनच काय असेल आपला, थ्री आहे. ठीक आहे, आपण इथं थ्री लिहिलं आहे. टी टू कोण आहे मग आपला? सिक्स. इथे सिक्स काय केलंय? लिहिलं आहे, कारण हे दुसरं पद होतं. परत पहा टी थ्री कोण आहे? तिसरं पद. टी थ्री तिसरं पद म्हणजे इथं कोण दिलेलं आहे तुम्हाला? नाईन. आपण काय करूयात, इथे नाईन लिहून घेऊयात. आणि चौथं पद जे आहे तो कोण आहे? ट्वेल्व आहे, टी फोर. तर इथे काय करूयात आपण? ट्वेल्व लिहून घेऊयात. पहा लक्षात आलं असेल तुम्हाला, मी इथे पहिलं पद, दुसरं पद, तिसरं पद आणि चौथं पद लिहिलंय, बाकी काही नाही केलंय. ज्यांना आपण T one, T two, T three आणि टी फोर या नावाने दर्शवलं होतं. तर आता यांचा सामान्य फरक काढायचा आहे, तर आपल्याला फॉर्म्युला काय आहे? T two minus T one, म्हणजे पुढचं पद घ्यायचं आहे. आता आपल्याला टी टू म्हणजे दुसरं पद मायनस पहिलं पद, असं T two minus T one. तर टी टूची किंमत किती दिलेली आहे? सिक्स दिलेली आहे, मायनस आणि टी वन किती दिलेला आहे आपला? थ्री दिलेला आहे. तर आता पहा सिक्स मायनस थ्री केलं तर आन्सर काय मिळेल आपल्याला? थ्रीच मिळेल. आता टी थ्री पहा, तिसरे पद काय दिलेलं आहे तुम्हाला? नाईन. तर नाईन मायनस आता टी टू किती आहे मग आपला? सिक्स. तर नाईन मायनस सिक्स करा, आपल्याला आन्सर मिळून जाईल थ्री. तर यांचा सामान्य फरक काय यायला लागला आपल्याला लक्षात यायला, हे सगळ्यांचा फरक काय येईल? थ्रीच येईल. तर याचा सामान्य फरक पण काय, डी काय असेल आपला? थ्री असेल. तर अशा प्रकारे आपण काय केलेलं आहे, हे पहिला सब क्वेश्चन आणि दुसरा सब क्वेश्चन पूर्ण केला. यामध्ये काहीही अवघड नव्हतं. याच्यामध्ये आपण पहिलं, दुसरं, तिसरं आणि चौथं असे पद लिहिलेले आहे आणि त्यांचा सामान्य फरक काढलेला आहे. काही वेगळं केलंय का? नाही. आता पहा तिसरा प्रश्न. ठीक आहे, आता तिसऱ्या प्रश्नात काय दिलेलं आहे? Minus three comma minus eight comma minus thirteen आणि कॉमा मायनस एटीन. ठीक आहे, तर पाहूयात आपण. पहिलं पद म्हणजे टी वन, तर काय आहे इथे? मायनस थ्री आहे. दुसरं पद टी टू काय आहे रे? मायनस एट आहे. ठीक आहे, इथे आपण काय केलं? मायनस एट लिहिलंय. ठीक आहे, तिसरं पद काय लिहिशाल मग? मायनस थर्टीन. ठीक आहे, आणि चौथं पद कोण आहे आपल्या इथे? Minus eighteen. ठीक आहे, आपण हे सर्व पद लिहिले अप टू डॅश डॅश ॲक्टिव्हिटीमध्ये. आता मला सांगा, इथं आपल्याला काय करायला सामान्य फरक काढायचा आहे, तर T two minus T one करतोय. तर टी टूची व्हॅल्यू काय आहे तुमच्याजवळ? मायनस एट आहे. ठीक आहे, लिहिलंय आता. आणि मायनस टी वनची व्हॅल्यू काय आहे? मायनस थ्री आहे. ठीक आहे, हे आपण लिहिलंय. त्याचा आन्सर काय होईल पहा, minus eight minus minus three. तर याला आपण लिहिताना काय लिहूयात पहा, मायनस एट मायनस मायनस काय झाला? प्लस थ्री झाला. मग मला सांगा मायनस एटमधून जर थ्री काढले तर आपल्याला उत्तर काय मिळेल? मायनस फाईव्ह. काय मिळालं? मायनस फाईव्ह मिळालं. कारण मायनस एटमधून तुम्ही थ्री काढून घ्या, तुम्हाला उत्तर मिळून जाईल मायनस फाईव्ह. ठीक आहे, मिळालं. T three minus T two करा, T three minus T two. T थ्रीची value काय आहे तुम्हाला दिलेली पहा, मायनस थर्टीन दिलेली आहे. ठीक आहे, लिहिलंय तुम्ही. आणि मायनस टी टू काय दिलेला आहे पहा, मायनस एट. परत पहा यामध्ये पण सेम प्रोसिजर त्या पद्धतीतच करा. इथे काय लिहिशाल? मायनस थर्टीन आणि मायनस मायनस काय झाला हा? Plus eight. परत पहा मायनस थर्टीन मधून एट काढलाय तर इथे पण तुम्हाला आन्सर काय मिळालंय? मायनस फाईव्ह. म्हणजे आता सामान्य फरक काय मिळाला? मायनस फाईव्ह मिळाला. ठीक आहे, पहा लक्ष द्या, आपण काय पाहत होतो पहा, आपण याचा सामान्य फरक काढला होता. काय केलं तर T three minus T two so equals to minus thirteen minus minus eight. तर इथं काय केलं तर आपण minus thirteen minus minus plus eight केलं तर याचा फरक येत होता मायनस फाईव्ह. ठीक आहे, मग आपण काय केलं तर आता मायनस फाईव्ह फरक येत असेल तर याच्यामध्ये आपण पूर्ण व्हॅल्यू लिहिल्यात. तर ए हा काय होता आपला, ए म्हणजे टी वन आहे, तर एची व्हॅल्यू आपल्याला काय मिळाली, मायनस थ्री मिळाली होती. ठीक आहे, आणि डी काय आला होता, जो कॉमन डिफरन्स डी आहे तो डी काय आला होता आपला, मायनस फाईव्ह आला होता. ठीक आहे, हे पण आपण लिहिलंय. पुढे काय करत होतो आपण, आता हा क्वेश्चन इथेच कंप्लीट झाला का, इथं पहा एची व्हॅल्यू आपल्याला मायनस थ्री मिळाली आणि कॉमन डिफरन्स डी हा काय मिळाला आपला, मायनस फाईव्ह मिळाला. ठीक आहे, तर आता पहा क्वेश्चन नंबर फोर्थ. आता यामध्ये पहा फोर्थमध्ये काय दिलेलं आहे, सेवन्टी, सिक्स्टी, फिफ्टी आणि फोर्टी. यामध्ये पण आपण पूर्ण व्हॅल्यू लिहिणार आहोत. तर टी वनची व्हॅल्यू काय आहे, सेवन्टी आहे, जे की पहिलं पद असतो आपलं ए म्हणून सेवन्टी. पुन्हा टी टू सिक्स्टी झाला इथे आणि टी थ्री काय झाला, फिफ्टी झाला इथे झालाय. तर यावरून आपल्याला फक्त आता पहिलं पद आणि सामान्य फरक लिहायचा आहे. आताच तुम्हाला फरक काढायचा तर माहिती झालं काय होता formula, T two minus T one. T two minus T one म्हटलं तर काय व्हायला, सिक्स्टी मायनस सेवन्टी. तर इथं काय व्हायला, फरक काय यायला लागला तुमचा, मायनस टेन यायला लागला. ठीक आहे, कधीही लक्षात घ्या डिफरन्स प्लसमध्येही येऊ शकतो आणि मायनसमध्ये येऊ शकतो, असं काही नाही की तो प्लसमध्येच आला पाहिजे इथे. ठीक आहे, आता मायनस टेन यायला लागलाय म्हणजे आपल्याला लक्षात यायला की यांचा सगळ्यांचा फरक काय येईल, मायनस टेन. पहा वाटलंच तर फिफ्टी मायनस सिक्स्टी मायनस टेनच येणार आहे, लक्षात घ्या. आता तुम्हाला लक्षात येऊन जाईल पुढची व्हॅल्यू. पहा आता काय कंटिन्यू करशाल, पहिलं पद लिहा सेवन्टी आणि फरक लिहून घ्या मायनस टेन. ठीक आहे, तर अशा प्रकारे आपण काय केलेलं आहे, पहिला क्वेश्चन पूर्ण केलेला आहे. यामध्ये फर्स्ट क्वेश्चनमध्ये सब क्वेश्चन काय होते आपले, फोर्थ होते. यामध्ये आपण फोर्थ सब क्वेश्चन पूर्ण केले. यानंतर आपण कंटिन्यू करूया नेक्स्ट क्वेश्चन. ठीक आहे, क्रमांक दोन चालू होता. तर पहा क्वेश्चन क्रमांक दोन काय म्हणतोय ते आपण समजून घेऊयात. तर पहा यामध्ये खालील क्रमिका अंकगणिती श्रेणी आहे का ते आपल्याला काय करायचं आहे, ठरवायचं आहे. आणि असेल तर त्या श्रेणीचे विसावे पद आपल्याला काढायचं आहे. म्हणजे विसावं पद काय येईल ते आपण काय करणार आहोत, काढणार आहोत. पहा सर्वात पहिले आपण काय करूया, दिलेली जी अंकगणिती श्रेणी आहे का ते आपण काय करू, ओळखूयात. हे क्रमिका दिलेली पाहूयात. तर सर्वात पहिले काय करा, दिलेले जे क्रमिका आहे त्यांना व्यवस्थित सांगून घ्या. पहा तर सर्वात पहिले आपण काय करूयात, येथे पहिलं पद लिहूयात. पहिलं पद आपण कशाने दर्शवत असतो, ए न किंवा टी वन न. So A equals to T one काय असेल मग आपला, मायनस ट्वेल्व. ठीक आहे, लिहिलंय. दुसरं पद कशाने दर्शवतो आपण, टी टू न. तर हे दुसरे पद आहे टी टू, काय असेल आपला हा मायनस पद फाईव्ह. आणि टी थ्री म्हणजे तिसरं पद काय आहे आपलं, टू झालंय. आणि चौथं पद काय असेल पहा, T four is equals to T four ठिकाणी पहा काय यायला लागलाय आपला, नाईन येतोय, नाईन लिहून घ्या. तसंच टी फाईव्ह म्हणजे पाचवे पद काय यायला लागला इथं, सिक्स्टीन यायला लागलाय. पुन्हा सहावे पद पहा काय येईल, टी सिक्स काय आला, ट्वेंटी थ्री. असंच सातवं पद काय आहे तिथे पहा, थर्टी, तीस, ठीक आहे, आणि अप टू डॅश डॅश झाले. या प्रकारे आपण काय केलेले आहे तर T one, T two, T three, T four, T five, T six आणि टी सेवन या सगळ्यांच्या किमती काय केलेल्या आपण लिहिलेल्या आहेत. तर या किमतीवरून आपल्याला काय ठरवायचं आहे की हे दिलेली जी क्रमिका आहे त्या अंकगणिती श्रेणी आहे का तेच ओळखायचे आहे, बाकी काही नाही करायचं आहे. तर आता दिलेली क्रमिका अंकगणिती श्रेणी आहे का ते ओळखण्यासाठी आपण काय करतो, यांचा सामान्य फरक पाहतो, सारखा येईल का. तर सामान्य फरक का चेक करायचा आहे, त्यासाठी आपल्याला फॉर्म्युला माहिती आहे. काय असतो आपला T two minus T one. तर मला सांगा या सगळ्यांचा फरक जर सारखा यायला तर दिलेली क्रमिका ही अंकगणिती श्रेणी आहे, हे झालं. मग T two minus T one म्हणलं तर टी टूची व्हॅल्यू किती आहे मायनस पाच मायनस टी वनची किंमत किती आहे मायनस बारा. ठीक आहे, तर या पद्धतीत पाहून घ्या. आता काय म्हणशाल मायनस फाईव्ह आणि मायनस मायनस काय झालं प्लस, प्लस ट्वेल्व, बारामधून पाच गेले तर आपल्याला उत्तर किती मिळायला लागले इथं सेवन मिळायला लागले. तर टी टूची किंमत किती झाली आपल्याला सेवन, म्हणजे दुसऱ्या पदाची किंमत किती आली आता इथं T two, sorry T two म्हटले गेले, टी टू मायनस टी वनचा फरक काय आला आपल्याला इथे सेवन आला, हे आपल्याला माहीत झालंय. आता पुढे पहा पुढच्या याच्यामध्ये आता काय करशाल T three minus T two, आता पुढचं पद काढायचं आहे T three minus T two. तर टी थ्रीची व्हॅल्यू किती आहे इथे टू दिलेली आहे, मायनस टी टू पहा काय आहे, टी टूची व्हॅल्यू काय आहे आपल्याला दिलेली मायनस फाईव्ह आहे, तर इथे मायनस फाईव्ह लिहून घ्या. तर टू मायनस मायनस काय झाला प्लस फाईव्ह, मग आता पहा फाईव्ह प्लस टू किती व्हायला लागले सेवन, तर टी थ्री मायनस टी टूची व्हॅल्यू किती आली आता इथे सेवन आली. तसंच या प्रकारे काय करून घ्या पहा T four minus T three करा, तुम्हाला अजून फरक लक्षात येईल की या सगळ्यांचा फरक काय यायला लागलाय सेम यायला लागलाय. तर पहा आता टी फोरची किंमत काय घेतली होती इथं पहा बरं नाईन आहे, नाईन मायनस टी थ्रीची काय व्हॅल्यू आहे टू आहे, तर नाईन मायनस टू, तर इथं पण पहा नाईन मायनस टू काय मिळायला सेवन, म्हणजे T four minus T three, तर याचा पण फरक काय यायला लागलाय पहा सेवनच यायला लागला. म्हणजे याच्यात तुम्हाला एक गोष्ट लक्षात आली की याच्यात पहिलं पद म्हणजे ए ची किंमत किती आहे मायनस ट्वेल्व आहे, ठीक आहे, आलं लक्षात. आणि याचा सामान्य फरक म्हणजे डी किती आलेला आहे सेवन आलेला आहे. तर आता तुम्ही याच्यावरून काय करणार आहात, आता एक तुम्हाला लक्षात आलंय की या सगळ्यांचा फरक तर सारखा यायला लागलाय, मग तुम्ही या ओळीमध्ये इथं लिहू शकता की ही क्रमिका ही क्रमिका ही क्रमिका अंकगणिती श्रेणी आहे, अंकगणिती श्रेणी आहे, ही क्रमिका अंकगणिती श्रेणी आहे. झालंय. मग नंतर लिहिलंय ए ची किंमत आणि डी ची किंमत. मग आता मला सांगा, इथंच लिहितोय, क्वेश्चन व्यवस्थित चेक करून घ्यायचंय. सो आता आपल्याला काय माहीत झालंय, ए ची किंमत माहिती झाली, ए ची किंमत किती आहे मायनस ट्वेल्व आहे आणि डी चा फरक म्हणजे किती आलाय सेवन आलाय. आणि तुम्हाला काय काढायला सांगितलंय आता विसावे पद काढा म्हणजे टी ट्वेंटी, बरोबर, विसावे पद काढायचं आहे म्हणजे आपण टी ट्वेंटी फाइंड आउट करणार आहोत. मग आता याच्यासाठी फॉर्म्युला आहे तुम्हाला दिलेला, टी एनचा फॉर्म्युला काय होता टी एन बरोबर A plus N minus one into D, म्हणजे तुम्ही काय करणार एन ची किंमत काढायला लागले. तर आता पहा टी आता इथं एन म्हणजेच काय ट्वेंटी. ठीक आहे, मग आता पहा एची किंमत किती आहे मायनस ट्वेल्व प्लस एनची किंमत किती आहे. आता एन म्हणजेच कोण होता आपला ट्वेंटी, सो एन येतं ट्वेंटी, तुम्ही असंही लिहू शकता. एन काय माहीत झाला तुम्हाला ट्वेंटी, बरोबर. मग टी ट्वेंटीच फाइंड आउट करायला तुम्ही, तर ट्वेंटी मायनस वन आणि इंटू डीची व्हॅल्यू किती आहे सेवन, हे सेवन झाला आहे. मग खालच्या ओळीत लिहा मायनस ट्वेल्व प्लस ट्वेंटीमधून वन गेला आहे नाईन्टी झाला आहे आणि हा सेवन. ठीक आहे, इथे पहा मायनस ट्वेल्व प्लस एकोणीस सात किती होते ते मल्टिप्लिकेशन करून घ्या, नाईन्टीन इंटू सेवन जा, पहा नऊ सात त्रेसष्ट शिला तीन ह्याचे आले सहा, सात एक सात, सात सात एक सात आणि वरचे सहा पहा आठ नऊ दहा अकरा बारा तेरा. ठीक आहे, तर इथे किती व्हायला लागले तेरा, इथे किती आले मग एकशे तेहतीस मधून बारा वजा करा, मग एकशे तेहतीस मायनस बारा जर केले तीनातून दोन गेला एक राहिला, तीनातून एक गेला दोन राहिला आणि हा एक, तर आपल्याला एकशे एकवीस हे टी ट्वेंटी या विसाव्या पदाची किंमत आपल्याला मिळाली. तुम्ही इथं डायरेक्टली जरी लिहिले, लक्षात घ्या दोन वेळा खोडले, कन्फ्यूज व्हायची गरज नाही. टी ट्वेंटी हा एकच गोष्ट आहे, म्हणजे यांचीच किंमत आपण काढणार होतो, एन हा ट्वेंटी होता, तसं लिहिलं तरी चालते किंवा एनची किंमत ट्वेंटी ठेवली तरी लक्षात येईल. ठीक आहे, तर अशा प्रकारे तुम्ही काय केलं टी ट्वेंटी म्हणजेच विसाव्या पदाची किंमत काढली, किती आली एकशे एकवीस आली. आपण काय केलं तर या दुसऱ्या क्वेश्चनमध्ये नॉर्मलीमध्ये काय केलं आपण पूर्ण क्रमिका घेतली, पहिलं पद, दुसरं पद, तिसरं पद, चौथं पद असे सात पद लिहिले आणि त्यामधून त्यांचा सामान्य फरक काढला. नंतर सामान्य फरक सेम आला म्हणजे आपल्याला डी ची किंमत मिळाली, म्हणजेच ही अंकगणिती ह्या ही क्रमिका अंकगणिती श्रेणी आहे आणि त्यावरून आपण काय केलं ए ची किंमत आणि डी लिहिलाय, त्या विसावे पद आपल्याला काढायचं होतं, त्यासाठी आपण फॉर्म्युला कोणता घेतला टी एन बरोबर A plus N minus one into D. तर या फॉर्म्युल्यामध्ये किमती ठेवायच्या आहेत, एनची किंमत काढायची आहे म्हणजे टी ट्वेंटी बरोबर ए मायनस ट्वेल्व प्लस एनची किंमत twenty minus one into seven, ट्वेंटीमधून one काढले तर नाईन्टी इंटू सेवन झाला आहे वन थर्टी थ्री आणि हा मायनस ट्वेल्व, वन थर्टी थ्रीमधून मायनस ट्वेल्व सबट्रॅक्ट करा, टी ट्वेंटीची किंमत होईल वन ट्वेंटी वन. हे झालं विसाव्या पदाची किंमत. अशा प्रकारे आपला दुसरा प्रश्न कंप्लीट झाला. यानंतर प्रश्न क्रमांक तीन पाहूयात. चालू होता प्रश्न क्रमांक तिसरा आपल्याला काय म्हणतोय ते आपण समजून घेऊयात. दिलेली अंकगणिती श्रेणी ट्वेल्व, सिक्स्टीन, ट्वेंटी आणि ट्वेंटी फोर, हे तुम्हाला थोडासा लाईटच्या फोकसमुळे हे दिसणार नाही क्वेश्चन व्यवस्थित, तर व्यवस्थित पाहून घ्या. इथे आहे ट्वेल्व, सिक्स्टीन, ट्वेंटी आणि twenty four comma dash dash आहे, म्हणजे तुम्हाला अंकगणिती श्रेणी दिलेली आहे. तर या अंकगणिती श्रेणीचे तुम्हाला काय करायचे आहे ट्वेंटी फोर म्हणजे चोवीसवे पद काय करायचे आहे काढायचे आहे. तर पाहूया चोवीसव्या पदाची किंमत काय येईल. तर सगळ्यात आधी आपल्याला अंकगणिती श्रेणी दिलेली आहे हे माहिती आहे. काय दिलेली आहे अंकगणिती श्रेणी तुम्हाला बारा, सोळा, वीस आणि चोवीस ही तुम्हाला अंकगणिती श्रेणी दिलेली आहे. तर यामध्ये चोवीसवं पद तुम्ही काढणार आहात. तर सगळ्यात आधी आपण काय करूयात, यामध्ये फरक घेऊयात, कारण पहिलं पद आणि फरक तर आपल्याला काढावाच लागतो. म्हणून मी काय म्हणेल पहा, ए बरोबर T one so equals to twelve म्हणजे बारा, आणि यामध्ये दुसरं पद काय आहे टी टूचं किंमत काय दिलेली आहे इथे सोळा, आणि टी थ्री तिसरे पद किती दिलेले आहे वीस, आणि टी फोर हे चौथं पद आहे ट्वेंटी फोर. ठीक आहे, या गोष्टी तुम्हाला माहिती आहे. तर याच्यावरून आधी आपण काय करूया, सामान्य फरक काढून घेऊया जो डी आहे. तर ठीक आहे, since T two minus T one is equals to पहा बरं टी टूची किंमत किती आहे सोळा मायनस टी वन किती आहे बारा, तर याचा फरक मिळतोय चार. अजून दुसरा एक काढून घेऊयात, पहा बरं T three minus T two, तर यांच्यामध्ये टी थ्रीची किंमत किती आहे वीस आणि हा टी टू आहे सोळा मायनस सोळा, तर वीस मधून सोळा गेले चार. तर याच्यावरून आपल्याला एक गोष्ट लक्षात यायली की याचा जे सामान्य फरक आहे डी जो आहे तो किती यायला लागलाय पहा, जो डी आहे तो यायला लागलाय आपला फोर, तर डी ची किंमत किती मिळाली आपल्याला फोर मिळाली. ठीक आहे, आणि ए ची किंमत किती आहे आपल्याजवळ हे बी तुम्हाला माहिती आहे, ए किती आहे आपला बारा. ठीक आहे, तर अशा प्रकारे आपण काय करूयात आता टी ट्वेंटी फोर म्हणजे चोवीस व पद काढणार आहोत. तर पहा सो नाऊ आता मग काय करशाल पहा, मला सांगा बरं आता फॉर्म्युला काय आहे, तर फॉर्म्युला आपल्याला माहिती आहे टी एन बरोबर A plus N minus one into D. ठीक आहे, तर तुम्हाला आता चोवीस व पद काढायचं आहे ना, म्हणून तुम्ही काय करशाल एन चोवीस घेशाल, तर T twenty four is equals to एची किंमत किती आहे बारा अधिक तर चोवीस वजा एक आणि डीची किंमत किती आहे आपली चार, तर इथं ठेवून द्या चार. ठीक आहे, तर T twenty four is equals to पहा इथे ट्वेल्व प्लस आता ट्वेंटी फोरमधून वन मायनस केले तर किती आले इथं ट्वेंटी थ्री इंटू फोर, म्हणजे इथं काय केलंय पहा बारा जशाला तसे प्लस चोवीसमधून एक वजा केला तर तेवीस गुणिला चार. ठीक आहे, तेवीस गुणिला चार करा आणि पहा याचं उत्तर काय येईल, तर बारा अधिक तेवीस गुणिला चार केले तर पहा तेवीस गुणिला चार, तर चार त्रिकम बाराशेला दोन, हातचा आला एक, तर चार दोन्ही आठ आणि एक नऊ, तर इथे आले ब्याण्णव. तर इथे काय करा नाईन्टी टू म्हणजेच ब्याण्णव लिहून घ्या, नाईन्टी टू प्लस ट्वेल्व म्हणजे ब्याण्णव अधिक बारा करून घ्या, पहा किती येईल दोन आणि दोन चार, नऊ आणि एक दहा, तर याचा फायनल आन्सर येतोय एकशे चार. ठीक आहे, फायनल आन्सर काय आला याचा एकशे चार, म्हणजे चोवीसव्या पदाची किंमत किती आहे इथं एकशे चार आली, लक्षात घ्या वन हंड्रेड अँड फोर, म्हणजे चोवीसवं पद किती आलं आपल्याला एकशे चार हे मिळालेलं आहे. तर व्यवस्थित या प्रश्नाचा तुम्ही स्क्रीनशॉट काढून घ्या. यानंतर आपण प्रश्न क्रमांक पाहूयात फोर नंबर.
लक्ष द्या, क्वेश्चन नंबर फोर हा पाहून घ्या काय म्हणतोय तो. खालील अंकगणिती श्रेणीचे आपल्याला एकोणवीसवे पद काढायचे आहे. इथे काय करायचे आहे, एकोणवीसवे पद काढायला सांगितलेले आहे. तर एकोणवीसवे पद काढत असताना आपल्याला अंकगणिती श्रेणी काय दिलेली आहे पहा, सात, तेरा, एकोणवीस आणि पंचवीस. तर यामधून आपण काय करणार आहोत, एकोणवीसवं पद काय येईल हे आपल्याला काय करायचं आहे, काढायचं आहे. तर सर्वात पहिले पाहून घ्या बरं, इथं आपण काय करूयात, ए म्हणजे टी वन या पदाची किंमत इथे किती दिलेली आहे, सेवन दिलेली आहे. टी टू काय दिलेला आहे आपल्याला इथे, थर्टीन दिलेला आहे. आणि टी थ्री काय दिलेला आहे आपल्याला पहा बरं इथं नाईन्टी म्हणजे एकोणवीस. आणि टी फोर किती दिलेला आहे, पंचवीस. म्हणजे इथं आपण काय करत आहोत, पहिलं पद, दुसरं पद, तिसरं पद, चौथं पद असे चारही पद लिहिले. यावरून आपण काय करणार, सामान्य फरक काढणार म्हणजे डी काढणार आणि डीच्या मदतीनं नंतर आपण ए आणि डी ला घेऊन काय करणार, एकोणवीसवे पद काढणार. एकदम सिंपल प्रश्न आहे, असं काही क्रिटिकल नाही. हा प्रश्न बोर्डला विचारलेला आहे. ठीक आहे, तर पहा सर्वात आधी आपण काय करूया, T two minus T one करूया सामान्य फरकासाठी. टी टू ची किंमत किती दिलेली आहे इथं, तेरा मायनस टी वन किती दिलेला आहे, ते सात दिलेला आहे. तर आता मला सांगा, आता तेरातून सात गेले तर आता पहा बरं, तेरातून सात काढून घ्या सरळ सरळ, तेरा मायनस सात. ठीक आहे, तेरातून सात गेले, हे तीन गेले, आता उरले तर चार, तर इथं दहातून चार गेले सहा. ठीक आहे, सहा सहा बारा आणि तेरा, सहा उरले, तर इथं आपला फरक आलाय सहा. ठीक आहे, आता पुढे पहा, आता पुढच्या ह्याच्यात काय होईल पहा बरं, T three minus T two is equals to three थ्रीची किंमत किती आहे एकोणवीस आणि इथे आहे तेरा. ठीक आहे, एकोणवीस मधून तेरा काढा. ठीक आहे, पहा तेरा एकोणवीस मधून जर आपण तेरामध्ये जर पुढचे सहा मिळले तर एकोणवीस होते का पाहून घ्या. मग पहा बरं एकोणवीस मधून तेरा, सॉरी तुम्हाला या पद्धतीतच काढलेले बरं राहील. पहा नवातून तीन काढले सहा राहिले, एकातून एक गेला शून्य, आलाय का इथे सहा फरक आलाय. म्हणजे एक गोष्ट तुम्हाला लक्षात आली की याचा फरक पण काय यायला लागलाय, सारखा यायला लागलाय. म्हणजे इथं तुमचा डिफरन्स म्हणजे डी किती आलाय, सिक्स आलाय आणि पहिलं पद म्हणजे ए किती आहे, सेवन आहे. ठीक आहे, आणि आता तुमचा प्रश्न काय म्हणायला की या अंकगणिती श्रेणीचे एकोणवीसवे पद काढा, म्हणजे एन काय आहे आता तिथं एकोणवीस आहे. तर आता कोणता फॉर्म्युला वापरशाल तुम्ही, आता सांगलाय तुम्हाला फॉर्म्युला काय होता, टी एन बरोबर A plus N minus one into D. ठीक आहे, तर टी एन म्हणजेच काय होता आपला सांगा, एन म्हणजेच किती काढायचं आहे, एकोणवीस पद. ठीक आहे, म्हणजे इथं काय करशाल, T ninety so equals to A ची किंमत किती दिली तुम्हाला सात प्लस एकोणवीस मायनस एक इंटू डी ची किंमत किती आहे आता इथं सिक्स आहे. डीला ब्रॅकेट करून घेतलंय आणि एलाही ब्रॅकेट करून घेतलंय. ठीक आहे, आता पहा बरं टी नाईन्टी काय येतोय ते चेक करूया. सेवन प्लस एकोणीस मधून एक गेला अठरा राहिले, अठरा गुणिला सहा, तर इथे पहा सात अधिक अठरा गुणिला सहा करा. अठरा गुणिला सहा म्हणलं तर इथे पहा काय होणार आहे त्यांचा गुणाकार, अठरा गुणिला सहा आठ पाच आठ सहा अठ्ठेचाळीस ला आठ हातचे आले चार. मग आता इथे पहा सहा एक सहा आणि चार दहा, तर इथे काय यायलंय उत्तर वन हंड्रेड अँड एट आलंय. इथे काय उत्तर आलंय वन हंड्रेड अँड एट. मग आता परत वन हंड्रेड अँड एट म्हणजे एकशे आठमध्ये सात मिळवा, आठ आणि सात पंधरा, पंधराशेला पाच, हातचाला एक, तर हा एक आणि हा परत एक, तर याचं उत्तर आलंय एकशे पंधरा. ठीक आहे, उत्तर काय आलंय एकशे पंधरा. तर एकोणवीसव्या पदाची किंमत आहे एकशे पंधरा. तर एकदा व्यवस्थित क्लिअरिटीमध्ये पाहून घ्या, या पदाची किंमत आलेली आहे एकशे पंधरा, करेक्ट आन्सर आहे. तर अशा प्रकारे आपण काय केलेलं आहे, प्रश्न क्रमांक फोर पण पूर्ण केलेला आहे. यानंतर आपल्याला यामधला प्रश्न क्रमांक फाईव्ह पाहायचा आहे. प्रश्न क्रमांक फाईव्ह काय म्हणतोय तो आपण पाहणार आहोत. पहा प्रश्न क्रमांक फाईव्ह काय दिलेला आहे, खालील अंकगणिती श्रेणीचे सत्तावीसवे पद काढा. काय करायचं आहे आपल्याला, सत्तावीसवं पद काढायचं आहे. तर यामध्ये श्रेणी काय दिलेली आहे पाहून घ्या, नऊ कॉमा चार कॉमा मायनस एक कॉमा मायनस सहा कॉमा मायनस अकरा up to dash dash dash. तर यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, दिलेल्या अंकगणिती श्रेणीचा सत्तावीसवं पद काय करायचं आहे आपल्याला काढायचं आहे. तर पाहूयात नेमकं पहा काय म्हणते, पहिलं पद काय दिलेलं आहे ए, ए म्हणजे पहिलं पद, सो टी वन बरोबर नाईन आणि दुसरं पद टी टू बरोबर किती आहे आपलं फोर दिलेलं आहे आणि तिसरे पद टी थ्री बरोबर मायनस वन. ठीक आहे, आणि चौथं पद आहे टी फोर बरोबर मायनस सिक्स आणि टी फाईव्ह बरोबर मायनस इलेवन. या पद्धतीत तुम्ही करू शकता किंवा डायरेक्टली जरी सॉल्व्ह केला असेल क्वेश्चन तरी काय हरकत नाही, त्यामध्ये बी शॉर्टमध्ये आपण घेऊ शकतो याला. पण पहा आपण व्यवस्थित पूर्ण लिहून घेऊयात. ठीक आहे, तर यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, याचा फरक काढायचा आहे. आता फरक काढत असताना आपला काय होता, T two minus T one या पद्धतीत फॉर्म्युला होता. तर T two minus T one घ्या, तर टी टूची किंमत चार मायनस टी वन किती आहे आपला नऊ. मग आता पहा मायनस फाय नाईनमधून फोर गेला तर इथे मायनस फाईव्ह हा आपला फरक मिळतोय. पुढे पहा T three minus T two करतोय तर टी थ्रीची किंमत किती आहे इथे पहा मायनस वन, सो मायनस. आता पुढे पहा, आता टी टू पहा, टी टू किती दिलेला आहे आपला फोर दिलेला आहे. तर आता पहा minus one minus four minus five, मोठ्या संख्येचा साईन दिलाय. ठीक आहे, आता पुढे पाहून घ्या. आता कंटिन्युअसली आता जर काढतो म्हणलं, अजून एक व्हॅल्यू घेतो म्हणलं तर पहा T four minus T three, तर पहा मायनस सिक्स मायनस टी थ्रीची व्हॅल्यू काय आहे मायनस वन. ठीक आहे, मायनस सिक्स मायनस मायनस काय झाला प्लस वन. पहा मायनस सिक्समधून प्लस वन गेला मायनस फाईव्ह उरलाय. तर एक या गोष्टीवरून तुम्हाला लक्षात येत असेल तर यामध्ये यांचा फरक जो सामान्य फरक आहे तो किती आलाय, डी किती आलाय तुमचा मायनस फाईव्ह आलाय, हे तुम्हाला लक्षात आलंच असेल. आणि याच्यामध्ये ए काय दिलाय आपल्याला, so A is equals to किती आलेला आहे आपल्याला नाईन आलेला आहे. आता पहिलं पद माहीत झालंय, फरकही माहीत झालाय, तुम्हाला काय काढायचं आहे सत्तावीसवं पद काढायचं आहे. म्हणजे एन काय करायचं आहे तुम्हाला सत्तावीस घ्यायचं आहे. ठीक आहे, तर एन काय करशाल तुम्ही, एन हा सत्तावीस घेशाल. ठीक आहे, मग आता पाहून घ्या, आता फॉर्म्युला काय होता आपला आताचा फॉर्म्युला जो टी एन काढत असतानाचा, so T N is equals to A plus N minus one into D. हा कशाचा फॉर्म्युला आहे, टी एनचा फॉर्म्युला आहे. तर टी एन म्हणजेच कोण आहे आपला सत्तावीस, म्हणजे सत्तावीसवे पद काढणार आपण. तर ए ची किंमत किती दिलेली आहे नाईन, हा ए नाईन आहे, प्लस एन म्हणजे सत्तावीस वजा एक आणि डी किती आहे आपला मायनस फाईव्ह. ठीक आहे, हा नाईन जशाला तसा प्लस सत्तावीस मधून एक गेलाय सव्वीस राहिले गुणिला वजा पाच. ठीक आहे, तर नऊ अधिक सव्वीस गुणिला वजा पाच करून घ्या, किती होते ते पहा. सव्वीस गुणिला वजा पाच तर पहा माय पहा पाच सक तीसला शून्य, हाचे आले तीन, पहा पाच दोन्ही दहा, पाच दोन्ही दहा आणि हे तीन तेरा आणि हे साईन मायनस होतं म्हणून मायनस एकशे तीस, मायनस एकशे तीस झालंय. आता पहा मायनस प्लस काय होईल, मायनस होईल, nine minus one hundred and thirty म्हणजे एकशे तीस, मायनस एकशे तीसमधून नऊ काढले तर मायनस एकशे एकवीस हे आपलं उत्तर यायला लागले. तर टी सत्तावीसचं उत्तर म्हणजे सत्तावीसव्या पदाची किंमत किती आली, मायनस एकशे एकवीस आली. एवढं लक्षात घ्या, इथे मायनस एकशे एकवीस उत्तर मिळालंय. आणि हा प्रश्न पण बोर्डला खूप वेळा विचारलाय, याला मोस्ट इम्पॉर्टंट करून घ्या. आणि अशा प्रकारे हा आपला क्वेश्चन नंबर काय झाला फाईव्ह पण पूर्ण झाला. तर या प्रश्नाचा तुम्ही व्यवस्थितरित्या स्क्रीनशॉट काढून घ्या. आणि हा सिंपल प्रश्न होता, यामध्ये काहीही अवघड नाही आहे. तुम्ही पाहू शकता टी एनच्या मदतीने आपण काय केलंय, सत्तावीसव्या पदाची किंमत काढली. अं, आजचा व्हिडिओ आपला इथे पूर्ण झालेला आहे, म्हणजे क्वेश्चन फाईव्ह आजच्या आपण लेक्चरमध्ये पाहणार होतोय ते पाहिलेले आहेत. आणि आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांनाही हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांचा फायदा होईल. ठीक आहे, धन्यवाद.